नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. आज दिनांक पंचवीस सितंबर दोन हजार पंचवीस रोजी नांदुरा तालुका वडनेर भुलजी येथे वडनेर शिवारातील पाटबंद रियाजुल्ला खा अताउल्ला खा यांचा न्यायासाठी जिल्हाधिकाऱ्यांकडे धाव, तातडीने कारवाईची मागणी. नांदुरा तालुका वडनेर भोलजी येथील शेतकरी रियाजुल्ला खा अताउल्ला खा, वय पंचावन्न, यांनी नळगंगा प्रकल्पाच्या मायनर क्रमांक सातशे सत्तावीसच्या सा. क्रमांक नव्वद जवळील पाट पूर्ववत करून द्यावा आणि पाट बंद करणाऱ्या गैरअर्जदारांविरोधात कायदेशीर कारवाई करावी, या मागणीसाठी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन दिले आहे. रियाजुल्ला खा यांची गट नंबर सहाशे चौतीस मधील शेतजमीन पाटाच्या पश्चिमेस आहे. या पाटामधून केवळ सिंचनाचे पाणीच नाही, तर पावसाळ्यातील अतिरिक्त पाणीही पूर्वेकडील नाल्यात जाऊन परिसर जलमुक्त राहतो. परंतु गैरअर्जदारांनी गट नंबर सहाशे पस्तीस मधील पाटात भराव टाकून पाण्याचा प्रवाह पूर्णपणे बंद केला आहे. त्यामुळे पावसाळ्यातील पाणी आता त्यांच्या शेतात शिरून पिकांचे मोठे नुकसान होईल, अशी भीती रियाजुल्लाखा यांनी व्यक्त केली आहे. माझ्या जमिनीची पाहणी झालीच नाही, अर्जदाराची खंत. रियाजुल्लाखा यांनी सांगितले की त्यांनी जून सोळा रोजी धानोरा सिंचन विभागाला लेखी तक्रार केली होती. शाखाधिकाऱ्यांनी गैरअर्जदारांना नोटीसही दिली, पण प्रत्यक्षात कोणतीही कारवाई झाली नाही. नुकतीच तहसीलदार श्री अजितराव जंगम यांनी जागेची पाहणी केली असली तरी गट नंबर सहाशे चौतीस म्हणजेच अर्जदाराची स्वतःची जमीन याची पाहणी झालीच नाही, अशी खंत त्यांनी व्यक्त केली. आम्हाला न्याय द्या, अर्जदाराची कळकळीची विनंती. रियाजुल्लाखा यांनी स्पष्ट शब्दांत जिल्हाधिकाऱ्यांना कळवले आहे की, माननीय तहसीलदार श्री अजितराव जंगम साहेब, आपण संविधानिक पदावर आहात. आम्हाला न्याय मिळावा, आमच्या पिकांचे आणि जमिनीचे होणारे नुकसान टाळावे, हीच आमची अपेक्षा आहे. आमच्यावरती कोणत्याही प्रकारे अन्याय होऊ नये, यासाठी कृपया तातडीने कारवाई करावी. उपोषणाची चेतावणी. जर सात दिवसांच्या आत पाट पूर्ववत करण्यात आला नाही, तर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसू आणि त्यानंतर उद्भवणाऱ्या सर्व परिस्थितीची जबाबदारी प्रशासनावर राहील, असा इशारा अर्जदार आणि अन्य शेतकऱ्यांनी दिला आहे. शेतकऱ्यांचा एकमुखी पाठिंबा. या निवेदनावर रियाजुल्ला खा यांच्यासह राजेंद्र रमेश जुमडे, वानिद हारून, मुनीव हारून, काशीगीर गिरी, राजेंद्र गिरी, अनंता ठाकरे आणि इतर अनेक शेतकऱ्यांनी स्वाक्षऱ्या करून आपला पाठिंबा दर्शविला आहे. प्रशासनाकडून तातडीची कारवाई अपेक्षित. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की पाटातील अडथळा न काढल्यास पिकांचे नुकसान अनिवार्य आहे आणि हे नुकसान भरून येणार नाही. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी तातडीने लक्ष घालून पाट पूर्ववत करून द्यावा, हीच शेतकऱ्यांची मागणी आहे.
काशीगीर ओंकारगीर.
आपला गट नंबर?
गट नंबर अठ्ठावीस.
सहाशे अठ्ठावीस.
हां.
बरं, काय मग?
कोणतं प्रभागमध्ये येते तुमचा गट नंबर?
ते रसलपूर.
हां.
आप समस्या समस्या सांगा, म्हणजे हे पाटबंधाऱ्याबद्दल.
समस्या अशी होती की मला समजते तेपासून माझं वय पंच्याहत्तर वर्षाची.
हो.
हां, तर ज्यापासून मी आहे मायनर शे शेती करून राहिलो त्यापासून हा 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 दांड इकडे होता.
हं. बरं.
एवढं मला माहीत आहे.
हां.
बाकीचं मला काय घेणं देणं नाही.
बरं.
हां.
ठीक आहे.